येऊ द्या आता गाडी पुढे, घ्या लवकर पुढे गाडी. आता तुम्हाला चढतीवर ट्रायल द्यायची आहे. जाऊ द्या पुढे गाडी, त्या रेषेच्या पुढे जाऊ द्या गाडी, जाऊ द्या अजून पुढे जाऊ द्या, बस स्टॉप करा तिथे गाडी. आता पहिले काय करायचे, रेषेच्या पुढे गाडी घेतली, आता हळूहळू मागे येऊ द्या गाडी, या रेषेजवळ येऊ द्या, एकदम हळूहळू येऊ द्या, येऊ द्या, बस हळूहळू एकदम हळू जाऊ द्या मागे गाडी, जाऊ द्या अजून, बस स्टॉप, अजून थोडीशी मागे येऊ द्या, बरोबर स्टॉप. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आता इथं गाडी थांबली, इथं गाडी आता मागे ना जाता पुढे घ्यायची गाडी, एक इंचसुद्धा मागे गेली नाही पाहिजे गाडी, जाऊ द्या पुढे. आता ब्रेक सोडा, हा बरोबर, स्टॉप करा तिथं, परत मागे घ्या आता गाडी, कारण की पोलीस भरतीवर गाडी थांबून चढतीवर थांबून पुढं थांबवा इथं गाडी, म्हणजे चढतीवर गाडी थांबून परत पुढे न्यायची असते. आता एक काम करा, रेषेजवळ येऊ द्या गाडी, अजून थोडी मागे येऊ द्या, स्टॉप स्टॉप, पुढे घ्या अजून तो घ्या आता पुढे गाडी, गाडीत व्हायब्रेशन येऊ द्या, नंतर ब्रेक सोडा, सोडा ब्रेक, बरोबर थांबवा तिथं गाडी. आत्ता बरोबर रेषेजवळ सेट करायची गाडी, येऊ द्या हळूहळू येऊ द्या मागे, जोरात नाही येऊ द्यायची, एकदम हळूहळू येऊ द्या, एकदम हळू, थांबा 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 थांबा, अजून थोडीशी मागे घ्या, थोडीशी, बस स्टॉप. आता इथं गाडी एक इंचसुद्धा मागे गेली नाही पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला गाडीमध्ये व्हायब्रेशन आलं का मग ब्रेक सोडायचा आहे आणि हलका एक्सिलेटर द्यायचं आहे. जाऊ द्या आता गाडी पुढे, सोडा ब्रेक, बरोबर. म्हणजे तुम्हाला 10 10 20 मार्क भेटतील पोलीस भरतीमध्ये. ओके.